मित्रांनो, पूर्ण दिवस सकाळी आलेला, पूर्ण दिवस बिनजोडला राहिला. आता 15 दिवस बैठे होता म्हणून एक तुफान वेगळा फेरा बघायला भेटेल. आणि नक्कीच आपल्याला ज्या बिनजोडमध्ये एकदम दोन नंदी तुफान, आता आपल्याला घोटचा सर्जा तर माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये एक नंबरला टॉपला, म्हणजे सर्वात मोठ्या नंदीमध्ये पळाला आणि त्या नंदीनं पण पुरेपूर साथ दिली आणि त्याच्यापेक्षा जास्त पळाला असा आपला घोटचा सर्जा आहे. आणि त्याच्यासोबत आज असणार आहे भुंगा. एक तुफानी फेरा बघायला भेटणार आपल्याला थोड्याच वेळानंतर. रेडी करतायत सर्जाला. सर्जाच्या पाठी राखीव जाम असतात, कारण का एक टॉपचा नंदी मुंबईमधला, संपूर्ण महाराष्ट्रभर खूप कमी वेळामध्ये नाव करणार असा घोटचा छोटा सर्जा चालला फेऱ्यासाठी. एक तुफानी फेरा बघायला भेटणार आता. तर मित्रांनो, भुंगा पण सज्ज आहे फेऱ्यासाठी. समोरच्या साईडला बघा, मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पण आहे आणि भुंगा पण थोड्याच वेळानंतर निघणार आहे आणि तुफान फेरा पडणार आहे आज.